आणि ती खूपच छान आहे. मी फर्स्ट टाइम ट्राय करते इथे मी.
अच्छा,
ते मुंबईत मी जे घेऊन येलो असं.
मसाला बिसाला एकदम छान लागला.
म्हणजे दोघांसाठी थोडी इनफ होती काय? एक घास खाल्ल्यावरती आपल्याला पुढची घास खाण्यासाठी घाई असते ना.
कोल्हापूरचा कोक आहे आणि एक मालवणी कोक, दोन वेग.
अच्छा, दोन्ही वेगळे वेगळे.
ओव्हरऑल टेस्ट खूप छान आहे, मजा आली खायला.
ओके, ठीक आहे.
स्टार्टरपासून सुरुवात होते आणि मग थाळीपासून त्यांची एंड होत असते. हॉटेलवाले जास्त करून घरं दाखवतात, तर मी काहीतरी वेगळं दाखवलं की.
बरोबर. मन भरलं की नाही? पोट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. खूप दिवसांनी आज धनश्री आपल्यासोबत मुंबईमध्ये ब्लॉगला आहे. गावाला गेली होती तर आज ती कालच आलेली आहे. तर आणि आले आले तिने एक ख्वाहिश टाकली की तिला नॉनव्हेज खायला बाहेर जायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही इथे आलो आहे आणि म्हटलं आज सुट्टी पण आहे, तर म्हटलं दुपारचं आपण भेट ठेवूया. त्याच्यासाठी आपण आलो जवळच असलेल्या लोअर परेलमध्ये आपलं मालवण या रेस्टॉरंटमध्ये. या ठिकाणी आपण नॉनव्हेज खाण्यासाठी आलो आहे. तर आज बघूया ही नुसती बोलते आहे की तेवढं खाण्याचं काम पण करते. ॲक्च्युली हिच्याबरोबर आलो ना की माझी मजा असते, कारण ही बोलते जास्त आणि खाते कमी आणि त्याच्यामुळे माझी जास्त मजा होते. तर बघूया आपण आज काय काय ऑर्डर करणार आहे आणि तिकडली टेस्ट वगैरे कशी आहे आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आज आपण आलो ते निगुडकरांचो आपलं मालवण या ठिकाणी. त्याची टॅगलाईन आहे जिभेवर रेंगाळणारी मालवणी चव. क्या बात आहे. इथे येण्यासाठी हे बघा समोरच परफेक्ट इथे लोअर परेलचं स्टेशन आहे. हा लोअर परेलचा ब्रिज अजून नुकताच बांधलाय. ब्रिज उतरल्या उतरल्या या ठिकाणी आहे. इथे या साईडला रेल्वेचा वर्कशॉप आहे आणि इथे आपण समोर गेलो तर रस्ता हा दीपक टॉकीजवरनं या ठिकाणी येतो. इथे आपण आतमध्ये चाललोय. फॅमिली रेस्टॉरंट आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो मालवणी, कोल्हापुरी, इंडियन, तंदूर आणि चायनीज आयटम या ठिकाणी मिळतात. हे बघा, रत्नागिरीवरनं आली आहे पण सी फूडवरनं अजून तिचं मन नाही उडालं आहे. चल, हा सजवलं मस्त एकदम ना, भारी एम्बियन्स या ठिकाणी. बस तिकडे आपण बघ सगळ्यात पहिले आलो आहे. <laughs> भूक पण तेवढी लागली आहे. हे बघा इथे मस्त सगळं केलेलं आहे. मालवणचं आहे, त्याच्यामुळे बघा या ठिकाणी सर्व शेती दाखवलेली आहे, मंदिरं दाखवलेली आहे, इथे बैल वगैरे दाखवलेले आहे सर्व. इथे जेवण आहे जो मालवणी सी फूड वगैरे, आणि तिकडे मासे पकडताना आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्या ठिकाणी. मालवणचा किल्ला आहे आणि या मावशी मासे विकताना आहे.
मावशी.
हां, तर हा बघा इथे आपण मेनू कार्ड आता घेतलेला आहे. निगुडकरांचो आपलं मालवण फॅमिली रेस्टॉरंट आहे. मालवणी मेजवानीसह कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, मालवणी कोल्हापुरी इंडियन आणि तंदूर. येवा तुमचं स्वागत असा. येवा तुमचं कोकण असा माहिती होतं, हे पहिल्यांदा बघितलं. येवा तुमचं स्वागत असा. चला बघूया इथे आता आपण या ठिकाणी हे म्हणजे व्हेज, हां व्हेज non veg दोन्ही पण आहे ना.
व्हेज पण आहे.
व्हेज खातेस काय?
नाही नाही, आज non veg.
<laughs> दादा आम्ही आता डिसाईड केलेली आहे कोंबडी वडे आणि सी फूडमध्ये कुठली सुरमई थाळी, सुरमई थाळी.
थाळी, कोंबडी वडे थाळी ना. सुरमई.
आणि स्टार्टरमध्ये आम्ही प्रॉन्सची केलेली, प्रॉन्स कोळीवाडा वाटते. हां, पण आम्ही कन्फ्युजन आहे की आम्हाला स्टार्टरमध्ये ना चिकनमध्ये काहीतरी हवं होतं, त्याच्यामुळे तुम्ही कुठलं सजेस्ट करू शकतात?
चिकनमध्ये हा.
मी तुम्हाला आज चिकनमध्ये chicken green chilli try करू शकता तुम्ही.
ते ग्रीन चिली म्हणजे ते
ओके,
ते असं पालक पालक फ्लेवरमध्ये आणि गार्लिक वगैरे चांगलं व्यवस्थित त्याच्यामध्ये सॉसेस वगैरे चांगले पडतात
कशात?
ओके.
आणि ते आपल्याकडे खूप छान म्हणजे त्याला जास्त जास्त डिमांड आहे.
अच्छा, म्हणजे जास्त जास्त डिमांड आहे त्याचे. ओके. अजून एक विचारायचं होतं की स्वीट तुमच्याकडे कोणतं कोणतं असते?
स्वीट आमच्याकडे गुलाबजामुन असतो, खरवस असतो.
अच्छा.
हां, आणि ड्रिंक्समध्ये तुम्हाला कोकम सरबत, सोलकढी हे.
अच्छा, मग ड्रिंक्समध्ये काम करूया, हां, मी सोलकढी, तू कोकम सरबत आणि स्वीटमध्ये आपण गुलाबजाम बोलूया.
सोलकढी, सोलकढी, कोकम गुलाबजाम.
ठीक आहे. म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, 6 प्रकारचे झालेले आहेत तुमच्याकडे आता ऑर्डर दिले.
किती वेळ लागेल तरी याला?
तर यायला एक 15 ते 20 मिनिटामध्ये आपले सर्व रेडी, प्रिपरेशन रेडी केलं की लगेच आपल्याला मिळेल.
अच्छा, ठीक आहे. अजून एक विचारायचं होतं, जे थाळ्या असतात त्याच्याबरोबर ऑप्शन काय काय असते, म्हणजे जे चपाती वगैरे तसं?
थाळीमध्ये आपल्याकडे चपाती किंवा भाकरी किंवा वडे तिन्हीपैकी एक कोणी काही तुम्ही चॉईस करू शकता.
ओके. अच्छा.
त्याच्यानंतर स्पेशल थाळीमध्ये भात पण आहे, इंद्रायणी राईस असतो, बिर्याणी राईस असतो आणि कोलम राईस असतो आपला.
अच्छा.
हां, ते पण तुम्ही कुठलाही एक चॉईस करून घेऊ शकता.
ओके. आणि इथून पार्सल वगैरे पण लोकं घेऊन जातात?
पार्सलची पण सोय आपल्याकडे आहे, अवेलेबल आहे.
अच्छा. आणि व्हेजमध्ये तुमचं काय असू शकतं स्पेशालिटी, जर कोणी ते व्हेजसाठी आलं तर?
व्हेजच्या बी भरपूर सारे डिशेस, महाराष्ट्रीयन डिशेस आहेत. बैंगन भरता आहे, भरेली बैंगन असते आपल्याकडे, भेंडी वगैरे असते.
अच्छा, म्हणजे प्रॉपर प्रॉपर महाराष्ट्रीयन.
ओके, आपली म्हणजे होममेड टाईप, म्हणजे असे घरी खाल्ल्यासारखे आपल्याला वाटेल की भेंडी वगैरे सर्व व्यवस्थित चांगले मिळतात.
ओके, ठीक आहे. तुमचं नाव काय?
अंकुश कळमकर.
अंकुश. ओके, अंकुश जाधव. ठीक आहे, चालेल. Thank you.
Thank you.
चल घे आता 15 मिनिटात येईल. तर हे बघा, या ठिकाणी स्टार्टर सुरू होता. तिकडे चिकन मंचाव सूप आहे 200 रुपये. मागे उदाहरणार्थ स्टार्टर नॉनव्हेजमध्ये आपण बघायला गेलो तर भरलेला पापलेट APS as per size.
as per.
हां, कारण ते कसं सी फूड कसं छोटं मोठं ते प्रमाण कसं भेटतं त्याच्यावरती डिपेंड असते.
हा, त्यामुळे.
अशी ते प्राईज आहे. मागे आपण बघायला गेलो तर इथे फिश थाळ्या इथे सर्व आहेत.
हा, ॲज पर साईज.
पापलेट आणि सुरमईसाठी इथे ॲज पर साईज आहे, कारण त्याचे छोटे मोठे असतात त्याच्यामुळे. आणि सर्व बघा आपल्याला इथे मिळते बांगडा, तिसऱ्या, खेकडा, रावस, कोळंबी, सुरमई, हलवा पाहिजे ते या ठिकाणी आहे. इथे शाकाहारी मांसाहारी सगळ्या थाळ्या मिळतात. हे बघा, veg thali इथे आहे 180 रुपये. आणि इथे एक चांगलं लिहिलं आहे की या थाळीची प्राईस लिहिली आहे, पण खाली जे आतमध्ये काय काय मिळणार ना त्या डिशमध्ये ते सर्व लिहिलेलं आहे.
आतमध्ये काय काय आहे? हा, ते मस्त लिहिलं. हा.
हे ॲक्च्युली मस्त केलं आहे इकडे. इथे मागे आपण बघू शकतो कोंबडी वडे थाळी आपण जे ऑर्डर केलेली आहे 440 रुपये. आणि बघा इथे याच्यामध्ये एवढ्या एवढ्या सर्व गोष्टी मिळणार, सर्व प्रकारचं या ठिकाणी बघायला मिळते आहे.
हम्म.
महाराष्ट्रीयन, हे वाव, ही नावं बघ, ही सगळी आपली घरगुती आहे.
ही
भरलेली वांगी, भेंडी फ्राय, आलू जिरा, टोमॅटो चटणी, मटकी उसळ, टोमॅटो भरीत. मस्त. चल 15 मिनिटामध्ये येईल ऑर्डर, बघूया किती खाते असते.
बघ.
हां, नमस्कार दादा.
नमस्कार, रवींद्र निगुडकर.
नाव का तुमचं? ओके, रवींद्र दादा या ठिकाणी आहे. जे आपलं मालवण आहे त्याची सुरुवात कधीपासून झाली?
4 ऑगस्ट 2023ला आम्ही सुरुवात केली.
हां.
आमचे आदरणीय नेते गृहराज्यमंत्री माननीय बाळा नांदगावकर साहेबांच्या हस्ते आम्ही उद्घाटन सोहळा केला होता आणि खूप चांगल्या प्रकारे साहेबांनी उद्घाटन केलं आणि खूप मजा आली.
अच्छा. हां.
त्या दिवसापासून आम्ही जी काय सुरुवात केली निगुडकरांचं आपलं मालवणची, ते आत्तापर्यंत आम्ही एक चांगल्या पद्धती लोकांना एक चांगला आस्वाद, जे मालवणी फूड, जे लोकांना मालवणीत जाऊन खाऊची जी सवय असते, ते मुंबईत मी जे घेऊन येलो असा खूप लोकांना जेवणाची टेस्ट खूप आवडत असते आणि परत परत लोक येत असतात खायला आणि त्यांच्या मित्रमंडळींना ते लोक घेऊन येत असतात त्याच्यासोबत.
ओके. अच्छा, ते तुमच्या टेस्टमुळे नक्कीच असणार आहे ती गोष्ट.
हं, हं.
अजून एक गोष्ट की तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे पदार्थ मिळतात?
आमच्याकडे सी फूड स्पेशलिस्ट आहे.
ओके.
कोकणातले कोंबडी वडे थाळी आमची स्पेशल आहे आणि कोल्हापुरी राईस थाळीमध्ये आम्ही मटण वडे थाळी आम्ही सर्व करतो.
हां.
तांबडा पांढरा रस्सा त्याच्यासोबत येत असतो.
अच्छा.
आणि माझे कुक आहे, दोन प्रकारचे कुक असतात, एक कोल्हापूरचा कुक आहे आणि एक मालवणी कुक, दोन वेगवेगळे.
अच्छा, दोन्ही वेगळे वेगळे.
त्याच्यामुळे कोल्हापुरी टेस्टही देता येतं आणि मालवणी टेस्ट देता येतं.
वा, हे मस्त आहे. वा, असं मी पहिल्यांदा ऐकलं. नॉर्मली कसं एकच कुक असतो, तो सर्व प्रकारचे जेवण बनवत असतो.
नाही नाही नाही, मी दोन प्रकारचे दोन कुक ठेवले, लोकांना त्या प्रकारची टेस्ट लोकांना देऊ करायला पाहिजे आणि लोकांना मजा पण भेटायला, नुसतं द्यायचं म्हणून द्यायचं नाही आहे.
वा. हां, मी असं ऐकलं की ते केळवण वगैरे पण.
हा, आमच्याकडे केळवण बड्डे पार्टीसाठी आम्ही एक नवीन अजून एक रेस्टॉरंट बाजूला चालू केलेलं आहे आणि त्याचा अम्बियन्स जे वेगळं, आम्ही खूप कोकणाची थीम म्हणजे गावचं घर असतो जो आपला असतो, म्हणजे आपण शेणाने सारवलेली भिंत आपली, छोटीशी आपली जी विंडो असते रंगीबेरंगी कलरची, पोटमाळा असतो जे आजी आपली काही ना काही ठेवलेले असतात, पत्र्याची पेटी वगैरे वगैरे.
ओके. ओके. हां. हां. हां, हां. <laughs> मी ॲक्चुअली आता मी जेवणाची ऑर्डर दिलेली आहे.
हो हो.
मी जेवण टेस्ट करतो, त्याच्यानंतर आपण तिकडे थोडंसं. अरे बघा, आता आपल्या इथे कोकम सरबत पण आलेलं आहे. दादा, अजून एक विचारायचं होतं की तुमच्याकडे चायनीजचे सर्व आयटम अवेलेबल आहेत काय?
चायनीजचे तर सर्व अवेलेबल आयटम भेटतातच आपल्याकडे, परंतु आपण तंदूर सेक्शन पण चालू केलेलं आहे.
हां. अच्छा.
हो, तंदूर सेक्शन चालू केलेलं आहे, बाहेरच्या साईडला असतो तो आणि तिथं तुम्हाला जे भरपूर साऱ्या व्हरायटीज आपल्याकडे तंदूरच्या पण आहेत.
बघा, इथे आपली एकदम भरपेट अशी ऑर्डर आलेली आहे आणि बघून तुझं मन समाधान झालं की नाही? अजून आपली इथे सोलकढी यायची आहे. इथे कोकम सरबत घेतलेलं आहे, कोकण स्पेशल कोकम सरबत. इथे आपण चिकनची ऑर्डर केलेली आहे, चिकन स्टार्टरची, चिकन ग्रिल, हां, ग्रीन चिली.
Chicken green chilli.
इथे प्रॉन्स आहे, प्रॉन्स कोळीवाड्याची. आणि इथे आपण बघू शकतो सी फूड सुरमई थाळी घेतलेली आहे. सुरमई बघा या ठिकाणी इथे केळ्याच्या पानावरती ठेवलेली आहे. इथे राईस आहे, चटणी आहे, सोलकढी आहे, सुका जवळा आहे, इथे कालवण आहे, दोन भाकऱ्या आहेत. आणि या डिशमध्ये आपण बघू शकतो कोंबडी वडेमध्ये इथे 3 2 5 5 वडे आहेत, चिकन आहे, इथे ग्रेव्हीवालं चिकन आहे, इथे रस्सा आहे, सोलकढी आहे, कांदा वगैरे आहे आणि हा राईस आहे. तर चला तुम्ही पण जेवायला या.
थंडगार अशी सोलकढी आपल्याला.
तर चला आता आम्ही इथे स्टार्टर पहिले चालू करतो. पहिले यांनी चिकनसाठी ट्राय करते.
हे कुठलं चिकन?
हां,
हम्म.
भारी आहे. आणि आपण ॲक्च्युली प्रेझेंटेशन पण त्याचं एकदम, हां, प्रेझेंटेशन मस्त ठेवलेलं आहे.
हे बघ, प्रेझेंटेशन एकदम मासासारखं तयार केलंय.
हां, डिश वगैरे एकदम भारी
हे प्रॉन्स कोळीवाडा ना. हम्म. कुरकुरीत छान आहे, मस्त आहे.
मस्त आहे एकदम फ्राय केलेलं. आणि थाळ्यामध्ये आपण बघू शकतो, आपण एका थाळीमध्ये घेतलेली आहे वडे आणि एका याच्यामध्ये घेतलेली आहे भाकरी. आणि हिने पहिला निवडलेलं आहे वडे.
हे बघ, ह्याच्यात पण सुक्क ग्रेव्ही आणि हे पण आहे.
हां, सुकं, ग्रेव्ही आणि रस्सा, 3-3 चिकनच्या थाळीमध्ये आपल्याला ऑप्शन आहे. आणि हिने वड्याबरोबर पहिलं ट्राय केलेलं.
सुका मस्त आहे.
सुका भारी आहे, ग्रेव्ही पण चांगली असणार.
हम्म.
आणि इथे आहे सुरमई सी फूडसाठी पापलेट वगैरे आपण काहीही ऑर्डर करू शकतो. सुरमईचा पीस पण मोठा आहे.
मस्त आहे रे.
हा, आणि तो मसाल्याची लेअर बघ कसली वाटते ना, भारी. टेस्ट कशी आहे पण?
चांगली आहे.
मस्त आहे.
कुरकुरीत एकदम मस्त आहे. मसाला बिसाला एकदम छान लागलाय.
हा, तर आता मी पण या ठिकाणी ट्राय करून झालेलो आहे. मला सर्वात जास्त आवडले तर दोन स्टार्टर आणि थाळ्या पण छान होत्या. थाळ्यामध्ये ॲक्च्युली आम्ही भाकरी आणि वड्याचं ऑप्शन घेतलं होतं. भाकरी एकदम लुसलुशीत आहे, पण स्टार्टर आहे ना एक नंबर होतं. फूड सर्वात छान आहे. फूड ॲक्च्युली कसं आहे की एक घास खाल्ल्यावरती आपल्याला पुढची घास खाण्यासाठी घाई असते ना ते फूड. तर आणि नॉर्मली त्याच्यामध्ये सी फूड पण तुम्हाला तर माहिती आहे मी किती मोठं सी फूड लवर आहे ते. आणि आता मला जास्त भूक लागलेली आहे, तुम्ही आता जेवण सुरू करताय, तुम्ही पण खायला या. चला.
मी आज नवीन थाळीची लॉन्चिंग केली आहे. त्याच्यानं आपला मालवण स्पेशल थाळीमध्ये, त्या थाळीमध्ये मी की एक चिकन सुका, चिकन थाळी असतेच, त्याच्यामध्ये चिकन खिमा, कलेजी मसाला, वडे, त्याच्यावर ते दोघेजण जेव्हा कपल्स येतात की वेगवेगळे थाळी मागवत असतात.
ओके. अच्छा. बरोबर.
मग त्यासाठी मी एक आपला मालवण चिकन थाळी किंवा मटन थाळी, सी फूड थाळी असे आम्ही नवीन लॉन्च केले. त्याच्यावर एक कोलंबी थाळी एक चालू आहे, त्याच्या प्रॉन्स बिर्याणी पण आम्ही त्याच्यासोबत देत असतो.
ओके.
तर माझ्यासोबत माझे नेहमी रेग्युलर असते माझे दादा आहे रेग्युलर ते आणि आमची ताई येत असते आणि ती नेहमी ते आस्वाद घेण्यासाठी त्यांचं रेग्युलर हॉटेलमध्ये येणं चालू असतात.
अच्छा.
त्यांनी आज ते नवीन थाळीचं त्यांनी आज सुरुवात केली आहे.
ओके.
तर एकदा दादांशी विचारूया.
हां, ठीक आहे. कपल थाळी म्हणजे कसं ती एकाच थाळीमध्ये दोघांनी प्रेम वाटलं पाहिजे असं.
हां, वाटायला पाहिजे असं.
<chuckles> ठीक आहे, चालेल. दादा कशी वाटली तुझी टेस्ट वगैरे?
खूप छान लोडेड होती आणि कपलसाठी मस्ट आहे.
ओके. हां, आणि तो म्हणजे दोघांसाठी थोडी इनफ होती काय?
दोघांसाठी इनफ आहे.
ओके, ठीक आहे, चालेल. Thank you. Thank you.
आणि काय होतं, दोन वेगवेगळ्या थाळी मागवतात, मग ते जास्त पण होऊन जातं, मग ते एकमेक.
हां.
म्हणून मी ही नवीन लॉन्च केली आणि त्यांच्या बजेटमध्येच असं लॉन्च करून टाकले की जेणेकरून त्यांनाही तो बजेट पण बरोबर आहे आणि खाण्याचं पण.
हां, परवडेल पण आणि आवडेल पण.
त्याच्यामध्ये स्टार्टर वेगळं मागवणार, त्यात पण स्टार्टर पण त्याच्यामध्ये ॲड केलं मी त्याच्यामध्ये, जेणेकरून ते पण खाता त्यांना येईल की चला आल्यानंतर पहिला स्टार्टर दिला, स्टार्टरपासून सुरुवात होते आणि मग थाळीपासून त्यांची एंड होत असते.
ओके, ठीक आहे. <chuckles> तर हा आहे तो ना बाजूचा?
हो, नवीन एक चालू केलेलं.
ओके, हा बघा, हा आहे आपलं मालवण. आपण जेवायला आता आणि त्याच्या बरोबर बाजूला इकडे आहे. चला आपण इकडे जाऊन बघूया. हो.
असं हा माझा नवीन रेस्टॉरंट जे आता मी 4 एप्रिलला ओपनिंग केलं.
ओके. अच्छा.
हे अशी गावची शेणावरील आम्ही याची भिंत, की मी गावी असताना आम्ही आजी अशी शेणारी भिंतीमध्ये आम्ही राहिलो त्या घरामध्ये, त्याच्यात असं मी पोटमाळा रेडी केला.
अच्छा, सर्व विंडो वगैरे सर्व. हां.
असं लोक जस्टली हॉटेलवाले जास्त करून घरं दाखवतात, पण मी काहीतरी वेगळं दाखवलं की त्याच्यामध्ये ते पत्राची पेटी वेगळं वेगळं असं काहीतरी, म्हणजे एक आजीची आठवण अशी रंगीबेरंगी अशी आमची एक विंडो अशी.
बरोबर. हां. हां. हां.
अशा प्रकारे आम्ही बर्थडे पार्टी साठी आम्ही हा अरेंज केलेला कॉन्सेप्ट
ओके.
तो बर्थडे पार्टी साठी वगैरे आधी सांगावं लागेल.
आहे. अगोदर एक दिवस अगोदर मला काल माझी बर्थडे पार्टी झाली एक 22 लोकांची आणि फुल धमाल.
अच्छा, हां, तिकडे टॅग आहे सर्व.
हे काय हॅपी बर्थडे होते का, आणि खूप मजा केली काल मुलांनी, त्यांच्या पूर्ण परिवारांनी, फॅमिलीनी.
हां. ओके.
धमाल, त्यांचे चांगले रिव्ह्यू आले आणि मोस्टली लोकांना असं वाटतं की मालवणी आणि कोल्हापुरी नॉनव्हेजच खायला येतात, पण काल त्या लोकांनी सगळ्यांनी 20-22 लोकांनी veg thali घेतली, व्हेज स्पेशल थाळी घेतली.
अच्छा.
त्याच्यामध्ये मी आळूवडी, कोथिंबीर वडी जी आपली गावी आजी बनवत असते भाज्या, त्याच्यामध्ये गोड स्वीट गुलाबजामुनपासून एक पनीरची भाजी, एक सुकी भाजी, चपाती किंवा भाकरी किंवा असं ऑप्शनमध्ये सगळ्यांनी काल सगळ्यांचे उपवास होते, पण सगळ्यांनी veg thali धमाल केली.
maharashtrian food सर्व. अच्छा.
पण आम्हाला त्यांना वाटतं की मालवणीमध्ये veg thali नॉर्मल भेटत नाही, पण त्या लोकांना काल माहीत पडलं की नक्की चांगलं जेवण भेटतं मालवणी
हां. कारण मालवण म्हटलं की आपल्याला डोळ्यासमोर पहिलं सी फूड येतं डायरेक्ट फक्त तसं.
सी फूड येते. आणि आम्ही veg थाळीमध्ये सुद्धा मी फोकस टाकले की असं नाही की veg thali भेटत नाही की लोकांनी त्या उद्देशाने लोक यायला की ते व्हेज भेटत नाही.
हां, बरोबर.
दोन्ही गोष्टीच्या उद्देशाने की व्हेज पण चांगलं भेटतं आणि मालवणी फूडही चांगलं भेटतं असं.
ओके, ठीक आहे, चालेल. Thank you. इथे फॅमिली बसलेली आहे जेवणासाठी. ताई, तुम्ही आज काय ऑर्डर केलेलं आहे इकडे?
मी इथे आज प्रॉन्स थाली ऑर्डर केलेली आहे आणि ती खूपच छान आहे.
ओके.
मी फर्स्ट टाइम ट्राय करते इथे. मी हा रिव्ह्यू बघूनच इथे आलेली आहे.
अच्छा. अच्छा.
माझ्या मिस्टरांनी मला इथे सांगितलं की इथे छान भेटतं, तर आपण आज ट्राय करूया आणि खरोखर सगळं छान आहे.
हां.
इथे जवला आहे, कोलंबी आहे, कोलंबी ग्रेव्ही आहे, रस्सा आहे, भाकरी आहे, प्रॉन्स बिर्याणी पण आहे आणि खरंच आम्ही एन्जॉय करतोय.
हां. ओके, ठीक आहे, चालेल. Thank you. बाबूचा काय उपवास आहे काय?
Thank you. नाही.
त्याचा क्रॅब लॉलीपॉप स्पेशल आहे, क्रॅब लॉलीपॉप.
<laughs> बाबू उपवास बोला रसाला लागला. नाव काय तुझा?
नाव सांगते ना, नाव सांगते ना बाबू.
लादला लादला.
लाभ निलेश पवार.
<laughs> अच्छा अच्छा, ठीक आहे, चला, thank you.
Thank you.
या ठिकाणी अजून एक दादा, तुम्ही काय ऑर्डर केलाय?
ही मटन थाळी आहे, तिथे चिकन थाळी होती.
ओके. अच्छा, आणि कशी वाटली टेस्ट वगैरे?
टेस्ट खूप छान आहे.
ओके.
पहिल्यांदाच आलो खायला इथे.
अच्छा.
ठीक आहे, बट ओव्हरऑल टेस्ट खूप छान आहे. मजा आली खायला.
ओके, ठीक आहे. आणि कुठून आलात तुम्ही?
ऐसा आम्ही इथून शिवडीवरून.
अच्छा, ठीक आहे, चालेल. Thank you.
Okay, thank you.
चला आता, टेस्ट अप्रतिम होती.
धन्यवाद.
हां, खूप छान जेवण होतं आणि त्याची क्वालिटी वगैरे, क्वांटिटी वगैरे खूप मस्त होती. एक विचारायचं राहिलं की आपलं मालवणीचं टायमिंग काय असतो?
सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत असते दुपारी आणि नंतर संध्याकाळी 7 ते 12, 12:30पर्यंत चालू असतं.
ओके. अच्छा, आणि कोणत्या दिवशी बंद असते काय?
नाही नाही, ऑल डे चालू असतं, कारण खवय्ये येत असतात सारखे आणि मग एक दिवस आल्यानंतर लांबलं लांबलं खवय्ये आणि सगळे कपल्स वगैरे किंवा फॅमिली वगैरे येत असतात आणि मग त्यांना आल्यानंतर परत जाता नाही यासाठी मी ऑल डे चालू ठेवण्याची सुरुवात केली आहे.
हां. हां. ओके. आणि पार्सलची सुविधा कशी असते म्हणजे?
पार्सल आम्ही फोनवरती आल्यानंतर एक अर्धा पाऊण तास म्हणजे वरळी, लोअर परेल, दादर, लालबाग मर्यादित आम्ही ठेवलं आहे.
हां, एवढ्या एरियामध्ये तुम्ही देऊ शकतात.
हां, कारण का तेवढंच मुलगा डिलिव्हरी बॉय आणि काय अर्धा तासाच्या आत पोचायला पण पाहिजे, का ते गरम असतं, मग थंड पोचायल्यानंतर मग काय मजा येणार नाही.
हां, थंड खाण्यावर मजा नाही खायची ती. चला आता भेटू भेटू.
हो हो, बाय बाय.
तर चला मित्रांनो, आता आपण या आपलं मालवण या रेस्टॉरंटमधनं निघालेलो आहे. मन भरलं की नाही?
पोट जास्त.
पोट. <laughs> आधी अशा बाता करत होती ना भाई, एवढा खाणार तेवढा खाणार, मजा माझीच झाली.
फुल फुल.
आणि मी आज खरोखर सांगतो, हा चला चला बाय बाय, खूप पोट भरलेलं आहे. म्हणजे मी ऍक्च्युली कधी मी ना हरत नाही, पण आज मी हरलो. आणि काय टेस्ट होती भाई.
टेस्ट खरंच खूप मस्त.
स्टार्टर पासून सुरुवात केली ना, तिथूनच जी टेस्ट चालू झाली ना एकदम जबरदस्त होती. आणि त्यांची जेवण देण्याची पद्धत, सर्व सर्विंग वगैरे केलेलं ते खूप अप्रतिम होतं. इथे महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे काय, फॅमिलीला आपण आणू शकतो. आपलं केळवण असेल कोणाचं, म्हणजे आपल्या मित्राचं असू दे, आपल्या घरातलं असू दे, तर अजून कोणाचं असू दे.
हा, केळवणासाठी पण.
काय काय हल्ली फॅशन निघाली आहे, केळवण म्हटलं की हॉटेलमध्ये जातात, तर इथे ते लोक अरेंज वगैरे करतात सर्व केळवण वगैरे.
बर्थडे पार्टी. हा, एक दिवस आधी सांगायचं असतं.
हां, बड्डे पार्टी वगैरे असेल किंवा काही असेल तरी या ठिकाणी तुम्ही येऊ शकतात. सी फूड आणि व्हेज चायनीज वगैरे सर्व या ठिकाणी अप्रतिम आहे. व्हेज मी ट्राय नाही केलं, पण त्यांच्याकडनं मी ऐकलं तसं, पण नॉनव्हेज वगैरे चांगलं होतं. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. लोअर परेल स्टेशनपासून एक 3 ते 4 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. याचं नाव आहे आपलं मालवण. तर तुम्ही या ठिकाणी कधी जर तुमची इच्छा झाली तर तिकडे तुम्ही नक्की भेट देऊ शकता. तर हा व्लॉग इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.